आमच्या पुढील कवयित्री आहेत mandakini kshirsagar मॅडम.
सर्वप्रथम वल्लरी प्रकाशनचे मी आभार मानते. मी mandakini kshirsagar, बीड, मराठवाड्याहून आलेली आहे. इथे कविता सादर करते, स्वरचित कविता. माझ्या कवितेचं नाव आहे फक्त थोडा वेळ द्या. अनमोल आयुष्य माणसाचं आनंदाने जगून घ्या. अनमोल आयुष्य माणसाचं आनंदाने जगून घ्या. स्वतःमधल्या स्वतःला फक्त थोडा वेळ द्या. स्वतःमधल्या स्वतःला फक्त थोडा वेळ द्या. व्यस्तता टळत नाही मुळी, सतत असतो कामात. तणाव कमी करण्यासाठी छंद जोपासू आरामात. लोक काहीही म्हणू देत, लोक काहीही म्हणू देत, अंतर्मन जाणून घ्या. स्वतःमध्ये रमण्यासाठी फक्त थोडा वेळ द्या. निरागस हळव्या जीवाला त्यांचा एकटेपणा टोचतो. निरागस हळव्या जीवाला त्यांचा एकटेपणा टोचतो. असह्य तणाव मनाला वारंवार बोचतो. मुलांच्या छोट्या समस्यांना शांतपणे उत्तर द्या. मुलांच्या छोट्या समस्यांना शांतपणे उत्तर द्या. त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी फक्त थोडा वेळ द्या. उतार वयातला एकाकीपणा खायला उठतो कधी कधी. कोण बरे समजून घेणार वयोवृद्धांची सुप्त व्याधी. हसून खेळून त्यांच्यासोबत गप्पा मारा, खा प्या. जगणे सुसह्य होण्यासाठी त्यांना थोडा वेळ द्या. निरपराध पशुपक्षी घरट्याविना भटकतात. सिमेंटचे जंगल, मोबाईल टॉवर इथेच कुठेतरी लटकतात. स्वेच्छेने श्रमदान करून वृक्षारोपण करून घ्या. मुके प्राणी, पशुपक्षी यांच्यासाठी थोडा वेळ द्या. असहाय्य गरजू गरीब निराधार बिचारी, परोपकार करून त्यांची दूर सारूया लाचारी. अन्न, रक्त, द्रव्य, नेत्र दान करण्याचे पुण्य घ्या. समाजकार्यासाठी तुमचा फक्त थोडा वेळ द्या. समाजकार्यासाठी तुमचा फक्त थोडा वेळ द्या. धन्यवाद.
माननीय डॉक्टर ॲडव्होकेट प्रार्थना मॅडम यांना विनम्र विनंती करते, आपण मंदाकिनी मॅडम यांचा सन्मान करावा.